ओम जगदंब. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासाठी तुमच्या आवडीचा आणि नेहमी पडणारा प्रश्न घेऊन आलेली आहे. सगळ्यांना हा प्रश्न पडलेला असतो की इतका देवदेव करतोय, इतकं पुण्य करतोय, खूप काही करतोय, पण तरीही आयुष्याची रपरप काही कमी होत नाही, आयुष्यात येणारे प्रश्न काही संपत नाही आणि उत्तर मात्र कशाचं होत नाही आणि मी काही सुखी होत नाही, असं का बरं? तर ह्याच प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला द्यायला घेऊन आलेले आहे. मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, तुम्ही खूप काही देवदेव करताय, खूप काही पुण्यकर्म करताय, खूप ठिकाणी जाताय देवाला, किंवा होईल तेवढं पुण्य तुमच्या हातून घडतंय, होईल तेवढं दान धर्म तुम्ही करताय, पण तरीही आयुष्याचं कोडं काही सुटत नाही, आयुष्यातले प्रश्न काही थांबत नाही आणि योग्य मार्ग काही तुम्हाला मिळत नाही. हेच चालू आहे ना. काय राहतं माहिती आहे का, पुण्यकर्म करणं म्हणजे काय? दैनंदिन आयुष्यात जगत असताना आपल्या हातून होणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीतून दान धर्म, वाट्याला येईल तेवढं चांगल्या गोष्टी करणं म्हणजे पुण्यकर्म. ठीक आहे, देवाला जाणं, भक्ती करणं, चांगलं वागणं हे पण पुण्यकर्मामध्येच येतं. आणि तरीही तुमचं चांगलं होत नाही, त्यानंतर मात्र तुम्हाला संताप येतो. आपण एवढं काही चांगलं करतोय, एवढं काही चांगलं वागतोय, तरीही आपल्याला फळ मिळत नाही. त्यानंतर मात्र आपण देवदेवऋषी शोधतो, ब्राह्मण शोधतो, ज्योतिषशास्त्र पाहतो आणि त्यांनी सांगितलेले ही सगळे कामं करतो, ज्या करून आपल्या प्रपंचात सुख समाधान येईल. पण होतं काय, हे सगळं करूनही आपल्याला काहीच फायदा होत नाही आणि त्याचं फळ काही आपल्याला मिळत नाही. मग मला सांगा, एवढं सगळं जर तुम्ही करताय आणि तरीही फळ मिळत नाही, त्यानंतर मात्र आपण हताश होऊन जातो, नाराज होऊन जातो आणि आयुष्याकडनं अपेक्षा सोडणं बंद करतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या, एवढं सगळं झालं म्हणजे आयुष्य संपलं का? नाही. हे कशामुळे होते आणि का होते याच्यामागे कारण असतं. कदाचित तुम्ही एखाद्या देवऋषाकडे गेला आहात, सगळं काही केलं, त्यांनी सांगितलेल्या सगळ्या अडीअडचणी केल्या, म्हणजे सगळे काही तुम्हाला पर्याय सांगितलेले असतील ते तुम्ही केले, तरीही तुम्हाला आहे ते प्रॉब्लेम तसेच आहेत. मग याचा अर्थ तो देवऋषी सक्षम नाही किंवा तुम्ही काही गोष्टी केल्यात ह्या चुकीच्या झाल्यात तुमच्यातून, असा होत नाही. कारण काही गोष्टी अशा असतात की त्या कितीही करा, काहीही करा, त्या योग्य वेळी आल्याशिवाय सॉर्ट आउट नाही होऊ शकत.
ह्या सगळ्यांच्या परे जाऊन एक गोष्ट असते, ते म्हणजे आपले कर्म. आपले कर्म, आपलं नशीब आणि आपलं भविष्य किंवा आपला प्रारब्ध. ठीक आहे ना? काय राहतं माहिती आहे का? आपल्या नशिबात, आपल्या कर्मात आणि आपल्या प्रारब्धात परमेश्वराने जेवढं लिहिलेलं असतं ना, तेवढं घडतंच. अशा वेळेस देव देखील काहीच करू शकत नाही. तुम्ही म्हणत असाल, मी एवढा देवदेव करतो, कधी कधी निरंकार त्या परमेश्वरासाठी राहतो, माझा माझ्या घरच्यांवरती विश्वास नाही, एवढा मी त्या परमेश्वरावर विश्वास ठेवतो, मग माझ्यावर वाईट वेळ आल्यानंतर का बरं तो धावून येत नाही? तर मित्रांनो, हा दोष त्या परमेश्वराचा नसतो, तर हा दोष तुमच्या प्रारब्धाचा असतो आणि ह्याचा निश्चित वेळ ठरलेला असतो. योग्य वेळ आली की सगळ्या गोष्टी आपोआप लयास जातात. पण हा, त्यासाठी तुम्हाला धीर धरणं खूप गरजेचं असतं. काही दुःखाचा काळ हा निश्चित असतो, त्याच्यासाठी कुणीच काही करू शकत नाही. तुम्हाला एक सोपं आणि साधं उदाहरण देते. रामायणामध्ये प्रभू श्री रामचंद्र आणि सीतामाता. मला सांगा, प्रभू श्री रामचंद्र हे साक्षात श्रीहरिनारायणाचे अवतार होते. मग मला सांगा, त्यांना खरंच माहिती नव्हतं का की सीतेला न्यायला रावण आलाय, सीतेचं अपहरण होणार आहे, सीतेला घेऊन जाणार आहेत? मग ते सोडवू शकत नव्हते का तिला? पण तरीही नाही, ते शांत राहिले. दुसरी तर गोष्ट, स्वतःला 14 वर्षाचा वनवास ते थांबवू शकले असते, कारण ते स्वतः देव होते. पण तसं झालं का? अजिबात नाही. त्यांना तो वनवास काढावाच लागला आणि हे सगळं झाल्यानंतर मग कुठे चांगले दिवस आले. काय राहतं, काही गोष्टी ठरलेल्या आहेत. अहो, देवाला नाही चुकलं, श्रीकृष्ण त्यांनाही नाही चुकलं. ते स्वतः देव असून त्यांच्या आईवडिलांना कारागृह सोसावा लागला. मग आपण तर मनुष्य आहोत, काही गोष्टी ह्या निश्चित निश्चित असतात आणि त्या काढाव्याच लागतात. हार मानून कसं जमेल? थोडासा धीर धरा, संयम ठेवा. दुःखाचा काळ हा ठरलेला असतो, मात्र त्यानंतर येणारा काळ हा सुखाचा असतो आणि तो काढल्यानंतर मात्र आयुष्याचं सोनं होतं. काही काळ धीर धरणं गरजेचं असतं. परमेश्वराला दोष देऊन किंवा स्वतःला दोष देऊन किंवा वाईट मार्ग निवडून आयुष्यातले प्रसंग टळत नसतात. आणखी त्याच्यामध्ये वाढ होत राहते, आणखी संकटं येत राहतात. मग ह्याला खंबीरपणे तोंड द्यायचं. आणि संकटही अशाच माणसावर येतात ज्याच्यात हिंमत असते ती पार काढण्याची दानत असते. आणि परमेश्वर अशाच भक्तांची परीक्षा पाहतो की जो ह्या संकटांना तोंड देईल आणि ह्या सगळ्यातनं निघेल. मला सांगा मित्रांनो, जर संकट आलं तर पळून जाल का? दुसऱ्याला दोष द्याल का? धीर सोडाल का? तर अजिबात नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक आणीबाणीच्या वेळेस, प्रत्येक संकटाच्या काळेस, म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती कमकुवत झालेली असो, आजारपण असो, घरावर आणखी कोणतं संकट ओढवलेलं असो, यावेळेस मात्र धीर धरायचा, संयम धरायचा, खचायचं नाही आणि त्या परमेश्वराला दोष द्यायचा नाही. ठराविक काळ राहतो, त्याच्यानंतर सुख हे निश्चित असतं आणि हे काढलं तरच आयुष्य मार्गी लागतं. अहो, हे कोणाला चुकलेलं नाही, त्याच्यामुळं हा आयुष्याचा गाडा हा असाच ओढावा लागणार आहे. मित्रांनो, माझ्या ह्या उत्तराने तुमचं जर समर्थन झालं असेल तर मला नक्की कमेंट करा. तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुमचे अध्यात्मावरती किंवा आणखी काही आयुष्यावरती काही आधारित प्रश्न असतील तर मी निश्चितच त्याचं समाधान करण्याचा प्रयत्न करेल. माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओम जगदंब जगदंब जगदंब.